तुमची पॉलिटिकल हिस्ट्री सांगते. शरद पवार असो की पृथ्वीराज चव्हाण किंवा आताचे एकनाथ शिंदे, मराठा म्हणून जिगर दाखवा. निवडणुकांसाठी करोडो उधळण्यापेक्षा आजचा आरक्षणाचा प्रश्न मिटवा. जरांगे हा एकटा माणूस थेट तुम्हाला सत्तेत घेऊन जाईल. आजवर राजकारणात दबदबा मराठ्यांचा. विचार करा, हाच मराठा जरांगेंनी स्वतःकडे वळवला. मतं पाहिजे असतील तर जरांगेंना मॅनेज करा, म्हणजेच त्यांचा प्रश्न सोडवा आणि कायमचं क्रेडिट तुम्हाला घ्या. नेमकं घडलंय का?
सरकारची भूमिका मी वारंवार स्पष्ट केलेली आहे. सरकारची मराठा आरक्षण देण्याबाबतची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीला धक्का न लावता, ओबीसीचा आरक्षण कमी न करता, अन्य कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका सरकारची सुरुवातीपासून राहिलेली आहे. सरकारने आमच्या आरक्षण दिलं होतं, हायकोर्टाने कन्फर्म केलं, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं. याची जबाबदारी कोणाची आहे, याला जबाबदार कोण आहे, यावर मी आता बोलू इच्छित नाही. परंतु मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्याच्यावर पूर्णपणे काम सुरू आहे.
अनेक वर्षांनंतर महाराष्ट्रात नव्हे तर देशाला आनंद होईल असं एक काम जे आहे ते बीजेपीने केलं, म्हणजेच राम मंदिर बनवलं. लोकसभा आणि विधानसभेसाठी एक स्ट्रॉंग असा मुद्दा मिळाला. पण हे झालं केंद्राचं, राज्याचं काय? राज्यासाठी सुद्धा एक ऐतिहासिक असा निर्णय घेण्याची घडी आज आली आहे. आयती चालून आलेली संधी आहे. मुख्यमंत्री म्हणून सुद्धा मराठाच व्यक्ती आहे आणि त्यामुळे जर मनोज जरांगे पाटील करोडो लोकांना घेऊन मुंबईकडे येत आहेत तर आत्ताच्या घडीला सुद्धा महाराष्ट्र राज्य सरकारला ऐतिहासिक निर्णय घेण्याची सुवर्ण संधी आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा आणि लोकसभा आणि निवडणुकांसाठी प्रचारासाठी करोडो रुपये उधळण्यापेक्षा तुम्ही एक हा प्रश्न सोडा, तुमचे करोडो रुपये वाचवा. जरांगे आपोआपच सांगतील की या सरकारने आपल्याला आरक्षण दिलंय, जा त्यांच्या बाजूने. मुळात म्हणजे मनोज जरांगे पाटील हे स्वतः जरी राजकारणात आले तरी सुद्धा याचा फारसा इम्पॅक्ट जो आहे तो सत्ताधाऱ्यांवर पडणार नाही. त्याला कारण म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांच्याबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवलाय. एकनाथ शिंदेंवरती आपल्याला विश्वास आहे. उद्धव ठाकरेंपासून शिवसेना घेतल्यानंतर एकनाथ शिंदेंना त्यांचं क्रेडिट वाढवण्याची आयती चालून आलेली ही संधी आहे. जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवतायत तर लोक उद्धव ठाकरेंसोबत झालेल्या गद्दारीला सुद्धा थोड्याफार प्रमाणावरती विसरतील आणि एकनाथ शिंदेंना निवडतील. पण ते सुद्धा तुम्ही करत नाहीयेत. तुमचा आत्ताच दिलेला हा वाईट ऐकल्यानंतर असा प्रश्न निर्माण झालेला आहे की तुम्ही जी भाषा शैली वापरतायत ती सरकारी भाषा शैली झाली आणि मनोज जरांगे पाटील नावाच्या व्यक्तीला ही सरकारी भाषा समजत नाही. मनोज जरांगे पाटील या व्यक्तीला समजते ती डायरेक्ट बोललेली भाषा.
होईल, करू, GR निघेल, अधिवेशन घेऊ, निर्णय होईल, हे जे प्रश्न आहेत आणि हे जे उत्तर आहेत या सगळ्या गोष्टी म्हणतात सरकारी काम आणि 12 महिने थांब. मनोज जरांगे पाटील सांगतायत त्यामध्ये पॉइंट आहे. 7 महिने मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला दिलाय. जो माणूस म्हणत होता की ही तारीख दिल्यानंतर पुढचा 1 मिनिट भेटणार नाही, पुढचे 15 तास भेटणार नाही, पुढचे 15 सेकंद भेटणार नाही, तो माणूस तुम्हाला तारखांवर तारखा देत होता. याच आशेवर आज नाही तर उद्या मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागेल, मी माझा इगो बाजूला ठेवतो, लागलं तर आणखी 4 दिवस उपोषण वाढवतो, परंतु मराठा समाजाला न्याय देतो. त्या मराठा समाजाच्या बाजूने तुम्ही आला नाहीत, ही सगळ्यात मोठी तुमची चूक ठरली. आज मनोज जरांगे पाटील अजूनही पुण्यातच आहे. तुम्ही बातम्या बघा, बातम्यांमध्ये एकच माहिती समोर येते, महामार्ग जाम झालेत, 32 किलोमीटर पर्यंत मराठा समाजाच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. कसा हा ताफा तुम्ही थांबवणार आहात? आता या लोकांना मागं पाठवायचं ठरलं तर पुन्हा त्यांना तारीख देऊन मागे पाठवणार आहात का? असे अनेक प्रश्न राजकीय वर्तुळात आहे. मनोज जरांगे पाटील सांगतायत, सरकारने जर मला गोळ्या जरी घातल्या तरी सुद्धा मराठा समाज वर्षानुवर्ष हे आंदोलन करतच राहील, मराठा रस्त्यावरून कधी हटणारच नाही. त्यामुळे ती घोड चूक तुम्ही कधी करू नका आणि केलीच तर त्याचे काय परिणाम होतील हे सुद्धा जरांगेंनी सांगितलंय. आज जरांगे पाटलांचं नेतृत्व इतकं मोठं झालंय की आज मनोज जरांगे पाटलांना मॅनेज करणं अशक्य आहे. आणि मॅनेज करण्यापेक्षा जर मनोज जरांगे पाटलांचा प्रश्न सोडवला तर कायमस्वरूपीसाठी परमनंट असं मराठा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना मराठा आरक्षणाचं क्रेडिट जातं. बोला आता या सगळ्या घडामोडींवरती तुमचं काय मत आहे, कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. सुरुवातीला ज्यांचा उल्लेख केला शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, मराठा म्हणून मराठा समाजासाठी तुम्ही काय योगदान दिलं हे तर माहीत नाही, परंतु आता तुम्ही विरोधात आहात. आता तरी तुम्ही जरांगे पाटलांच्या पावलावर पाऊल चालून जर चाललात तर एक विरोधी पक्षात असताना तरी मराठा समाजाच्या बाजूने तुम्ही भूमिका घेतली असा स्टँड तरी जनतेला दिसू द्या. याबाबत सुद्धा तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.